काजल वटाची पूजा करायला चालली आहे.
आज वटपौर्णिमा आहे ना, हे बघा पूजाचं साहित्य सगळं. आणि इकडे वाण आहेत.
आणि ह्याच्यात वाण आहे.
चला चप्पल मग अशीच आहे नाही एवढा ऊन ना. चला, मी काल दाखवलेलं ना तुम्हाला ते झाड, तिकडे चाललो आम्ही. ते बघा समोर. आणि ये.
दे आता.
पाय बांधतायत. जा पटकन तू.
बापरे, गवतच नाहीये.
हे बघ इथं चालते.
सावली पाय भाजणार. तिथे ठेव आधी. आज पूजेचं तिथे ठेव
जवळ ठेवते.
आणि हे इथे ठेव.
ते बघा पूजा झालेली आहे किती जणांची.
इकडे गावाला
आधी काय करणार?
इथं करते.
कसं ज्याला वेळ मिळेल तेव्हा पटकन पूजा करून जातात, कामाची माणसं असतात ना. पाणी होत आधी.
इथं करू का? इथं ठेवू का?
इथे पण केलं असेल, तिकडे पण केलं असेल.
हा कर तिथेच कर.
हा,
पाणी ओतला, पाणी ओत.
आधी पाणी मग हळदी कुंकू वगैरे.
असा हात धर, ओय असा हात धर.
असं कसं करतो?
ह्या हातात तांब्या धर, त्या हातात पाणी हो, ह्या हातात पाणी हो, त्या हातात असं असं आहे असं.
यार हा राईट हँड आहे ना.
ह्या हातात तांब्या धर, ह्या हातात असं सोड.
लेफ्ट लेफ्ट. हा,
हा असं तुळशीत ठेव जरा.
काढलंस ना?
आता हळदी कुंकू.
ते रांगोळी काढायची फक्त ना.
हा, आधी रांगोळी, मग आधी रांगोळी.
मग हळदी रांगोळी काढून मग हळदी कुंकू काढायचं.
हा, हे बा, आम्ही इथे लावलेलं हे आमचं. हे पण नाही, हे बघ, हे आमचं.
मी इथे करते.
काजल, तुझा वाण वर ठेव.
तू पण फिर.
ह्याच्यात नाही, इकडनं घाला असं
पायाखाली बघ. नाही, पायाखाली बघ.
पाय काव्या, पायाखाली बघ तुझ्या.
दगड.
नाही ना, खूप ह्याच्यात आहे ना.
हां,
एक झाला.
आता बांगड्या ना.
तुझ्या हातात आहे ना?
हो.
ते दोन ह्याच्यात की.
हां, त्या दोरातनं घाल. हां, आणि इथे इथपर्यंत आले पाहिजे पुरे. आल्या.
ते लावतात तिथे.
हां, आता परत गोल. खाली बघ. हा, हळू हळू मोजा तिथे.
दोन झाले.
हां
जिकडे काठ मारलेस ना तिकडेच मोज.
हां, ही किती झाली? तिसरी.
आता
तिसरी झाली ना?
ही तिसरी आहे.
हां, ह्या आत्ता फिरून आली ती दुसरी आणि ही आता झाली तिसरी. इकडं असं आणि मध्ये दाखवते बघ, काळोख झालं. चौथी झाली नाही, तिसरी झाली.
आता होईल.
वर बघ काय होतं असं खोच ना.
आई बघ, आपण शूट करतो.
तिकडं मग गेल्यावर मग. हा, ते तिकडे खाली खाली.
ठेव तुझं आतमध्ये.
फक्त असं थोडंसं पानावर पाणी ठेव, चिखल होत खाली.
इकडे बघ, देवाला हात लावून इकडे बघ.
काळं दिसतो.
नाही, बरोबर आहे.
नाही, असं आहे आमचं.
असं आहे का?
तिथं काय झालं दादा, तिथं आधी इथं या असं उभा राहा.
असं बरं.
हा हे घे, वाण घे.
एक खाली डोका ठेवा पायावर.
मान घेऊ का वान घेऊ?
वान घे.
वा
थांब, अरे पकड ना, थांब, पडेल ओमकार, मस्करी नको.
वा. हम नहीं झुकाएंगे और नहीं झुकाएंगे.
हा.
ए
साडी बरोबर करतोय आता. आता मी फोटो काढणार.
हा, काढ.
तिकडे बघ, आता ते लग्नात नाही करत होते.
हा.
आपण काढलेले लग्नात असे फोटो.
हा, तू कशी बघते असं पकडल्यावर?
असं नाही बघ, टोकाला पकड, टोकाला.
टोकच पकडू का? हा, असं. थांब, अजून नाही काव्या. हे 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 काय मान आहे माझा?
होय.
वान आहे का मान आहे?
ते काव्याला कधी ठेवेल.
वान मान सगळं.
हा,
हे खायचं.
वान मान सगळं.
ए काय आहे यार,
बक्षीस समारंभ. शॉल दिलेली आहे, शॉल.
टॉवेल
अरे टॉवेल, मी तर बोलतोय शॉलच्या ऐवजी टॉवेल दिलं पाहिजे सर्वांनी.
हा.
वापरतील तरी, शॉल पडून असते.
बरं, हा टॉवेल वापरला जाईल.
होय. हे पाय देवाच्या पाया पडूया ये.
चला.
का बाई अजून एक काम
अजून एक.
आता काय काय बोलायचं देवाकडे?
काय नाही, हात पाया पड, पाया पड.
असेच बायको भेटू दे.
सात जन्म.
ह्याच जन्म, सात बायका भेटू दे या
सात जन्म.
तर तर तिकडे
त्याच जन्म.
सात
काय आता हे?
बाबांना
हा, तुझा हात पोचेल का?
असू दे, ठेव तिकडे.
ओके, चला.
पाया पड.
आशीर्वाद तर काय डोक्यावरतीच आहे, म्हणून तर
आहे. होय.
काव्या अजून एक आण.
होमस्टे प्रोग्रेस होत आहे. काय करते?
आईला
हा, चला. त्या वाहनातलं काय आहे? मला केळं आवडतं, गरे, ॲपल.
ते खायचं सगळं.
पाच पाच प्रकार आहेत ना त्याच्यात?
सगळं खा. हा. रानमेवा.
सर्वांना बाकीच्यांना दिलंस की नाही?
सगळ्यांना दिलं.
सगळ्यांना दिला.
सगळ्यांना दिलं, आमच्याकडे दिलं, आमच्याकडे दिलं.
हा घ्या वान आणि आम्ही ठेवतो तुमचा मान.
होय.
वटपौर्णिमा साजरी झालेला आहे.
आता नाव घे, उकाना घे एक.
नाव घ्या, नाव.
नाही बघितलं
बघितलं काय?
नाही, नाव घे. बघून नाही बोलायचं, असंच घे.
अजून नाही.
हिरव्या पिशवीत आणली भाजी मेथीची.
हा, ओमकार राव माझ्या प्रीतीची.
पुढे बोल. मग तुझी प्रीतीच्या कोण आहे?
मग झालं नाव.
आकड नंबर दे मला.
ओमकार शिरवडकर
नंबर बिंबर दे कुठे व्हॉट्सअपचा.
आहे नंबर ऑनलाईन.
धनी धनी.
कोण प्रीती आहे कमेंट करा.
चल.
एवढं सोपं आहे.
हो हा, काहीतरी असंच ना.
खेळता खेळता काव्याने मारला खा नाही का, नाही, बॅट बॉल सोबत काव्या खेळते क्रिकेट.
काजलने मारला विकेट.
ओमकारचं नाव घेतात काजलचा पडला विकेट.
होय काय? आ?
<laughs>
हे तू बोललेला आधी, हे मी बघितलं गुगलवर.
हा मग तू का नाही बोलत बोललेला बा?
ते मला आठवत नाही ना. चला.
झालं एवढं सोपं.
झालं. हा.
तर तू आज काय काय नेसलेलं दाखव.
साडी नेसली आपल्या गेस्टने दिलेली.
आता तुला साड्या बिड्या नाहीत.
तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करा.
हे जे आई बाबा मुलगी बरोबर,
हा.
नाही,
नागले फॅमिली.
हा.
ज्यांनी हा नागले तू नाव घेतला, पण ज्यांनी कोणी साडी दिली आहे ना त्यांनी व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडची साडी आहे.
येस, हां, एकदम भरपूर सुंदर सिंगर आहे.
आता आम्ही 3 वर्ष झाली आम्ही साडी विकत घेत नाही.
हो.
आम्हाला तर भरपूर तिचं गाणं आवडलेलं.
होय.
हो, ती सिंगर होती.
2 टाइम आलेली आहे.
हो.
ओके, तर दाखव साडी दाखव, त्यांना पण दाखवता येईल. हे सबस्क्रायबर्स गिफ्ट साडी आहे. वाव. फिर
हा बघा गजरा.
अरे बापरे, मी तर दोनच आणलेले आहे.
एक ओंकारने आणलेला आणि एक काव्याने दिलेला.
एवढा मोठा गजरा.
हो.
ओके, मस्त. घालूनही गजरा लागणार
लागू नाही तुला नजरा.
अशी अशी राऊंड मार गोल, ए अशी गोल राऊंड मार.
ये साडीची ॲडव्हर्टाइजमेंट होते ना ये.
ये पदर उलटा झालेला आहे. ये हा असा सरळ पदर आहे.
पण आतापासून काजलला मी साड्या नाही गिफ्ट करणार. ते ready to make ready to wear sari असते ना, पटकन घालायची, ती ती गिफ्ट करणार काजलला.
पटकन घालायची. ए चला आता आम्ही आमचं हे
अलंकार.
आम्ही आमच्या ओरिजिनल रूपात येतो.
आता आम्ही त्याग करतोय.
हो, आता या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्याग करतोय आता पुढच्या फेस्टिवल पर्यंत.
आता नागपंचमी येणार आहे.
हा, तेव्हा एक होईल बरोबर. तर मस्तपणे पूजा झाली आपली. काव्याने जाम हेल्प केली <laughs> सकाळपासून.
झालं, bye bye.
चला हो, Bye bye.